शेतात काम करत असताना एका व्यक्तीसोबत एक अतिशय भयानक घटना घडली. यात एका ड्रायव्हरचा रोटावेटरमध्ये अडकून मृत्यू झाला आहे. ही घटना यावल तालुक्यातील डांभुर्णी गावात घडली. विजय जानकीराम कोळी बावीसकर, वय वर्ष पस्तीस असं या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी यावल पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रोटावेटरमध्ये अडकून डांभुर्णी गावातील ड्रायव्हरचा मृत्यू झाला. शेतात रोटर चालवत असताना ड्रायव्हरचा मागील बाजूला तोल गेला. यामुळे विजय बावीसकर हे रोटरमध्ये अडकले. क्षणातच त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. घटनेत त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान सोमवारी मुंबईतूनही एक धक्कादायक घटना समोर आली. घाटकोपर येथे भलं मोठं होर्डिंग कोसळून अपघात झाला. या घटनेत आत्तापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे, तर चव्वेचाळीस जणांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अजूनही मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. या घटनेनंतर आता संबंधित होर्डिंगबाबत धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. या घटनेला कारणीभूत ठरलेल्या त्या होर्डिंगची नोंद थेट लिम्का बुक रेकॉर्डमध्ये झालेली होती. मुंबईतील सर्वात मोठं होर्डिंग अशी नोंद लिम्का बुक रेकॉर्डमध्ये झालेली आहे. घाटकोपरमध्ये कोसळलेले होर्डिंग्स अनधिकृत होते असा आरोप केला जात आहे.